मोठा साधन लागतो. जीवनातील मोठा एक कार्य आहे. कन्नडमध्ये बी म्हणतात आणि मराठीमध्ये बी म्हणतात, घर बांधून पहा, लग्न करून पहा म्हणून. त्याप्रमाणे अन्न आच्छादन सुखदुःखाधिक प्रारब्धाचा देख लभ्य जीवन. सर्वांना हे शक्य नाही, काही क्वचित व्यक्तींना हे मिळत राहतो. कारण असं का होतो? देवाजवळ काही तारतम्य आहे का? देव सर्वांना सारखा का पाहत नाही? मनात संशय येते. तर एक करंट आहे, एक करंट आपल्याला उपलब्ध झाल्यानंतर करंट काही करू शकत नाही, परंतु करंट सर्व कार्य ते करत राहतात. करंट पासून पंखा चालतो, करंट पासून फ्रीज चालतो, करंट पासून टेलिव्हिजन चालतंय, करंट पासून सगळ्या गोष्टी चालते, परंतु करंट काही करत नाही. तसा ज्यांच्या दिमाग आहे, ज्यांच्या विचारशीलता आहे, अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, दया, क्षमा, दान, पूजा, जपा, ध्यान हे धार्मिक वृत्ती जो व्यक्ती जोपासलेले आहेत तो व्यक्ती सुखानं जगतो. त्याप्रमाणे हे जे काही मिळणार आहे वैभव आपल्या पुण्याचं फळ म्हणून या ठिकाणी मिळतं. पापाचं फळ दुःख मिळते, पुण्याचं फळ सुख मिळते. त्याप्रमाणे बहिरंगाच्या वैभव निर्माण करण्यासाठी कष्ट तर लागणारच आहे. तर आपले माधवजी कुठल्या प्रकारच्या अपेक्षा न करता पिताजीचं एक सहयोगानं गुरुमाऊलीचा सानिध्य त्यांना लाभलं, अनुग्रह घेतले, तदनंतर योग्य मार्गानं गुरुमाऊलीच्या योग्य मार्गानं ते निघालेत आणि त्यांच्या पावलावरती यांच्या पाऊल ठेवत एक उत्तम दिशा जाण्याचा संकल्प त्यांनी केल्यामुळं आज कुठल्याही गोष्टी ज्या आपल्या जीवनामध्ये प्राप्ती होत असतात म्हटलं तर त्यावेळी आई वडिलांच्या कृपा आशीर्वाद आणि गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद आणि संतांचा कृपा आशीर्वाद आपण या प्रकारे म्हणतो. त्याचप्रमाणे आज या मुंबई नगरी लक्षात आलं का? या ठिकाणी येण्यासाठीच भयानक अवघड आहे, राहणं तर ते बिलकुल दूरच आहे. परंतु अशा प्रकारे अशा ठिकाणी बाबा म्हणत होते सकाळी सकाळी, मी काही कल्पना सुद्धा केला नाही त्या गोष्टीचं, आणि अशा प्रकारच्या बिल्डिंगमध्ये माझा वय या उतरती वयामध्ये असा आनंद मी लुटतील म्हणून मी कधीही विचार केला नाही म्हणून बाबा म्हणत होते.
नाही महाराज, आम्ही स्वप्नात विचार केला नाही असं होईल म्हणून.
हा, म्हणून स्वप्नपूर्ती नाव आहे, नावाचं ठेवले स्वप्नपूर्ती.
काहीतरी आशीर्वाद,
आणि तुमचं सगळ्याचं स्वप्न सुद्धा न पाहता तुम्ही स्वप्नात सुद्धा पाहिला नाही, परंतु तुमचं स्वप्न पूर्ती झाले.
आशीर्वाद गुरुमाऊली तुमचा, गुरुमाऊली तुमचा आशीर्वाद.
तर आम्ही बघत होतो एवढं बिल्डिंगवर कसं राहतील, कसं त्यांचे जीवन असेल असं म्हणून आम्ही बी लहान असताना असंच म्हणायचो, बाबा बाबा किती गाडी भारी भारी याच्यामध्ये फिरतात, आणि सायकलवर गेलं तर बी भयानक खुशी वाटायची आम्हाला. लक्षात आलं का? आता फॉर्च्युनर गाडीमध्ये फिरलं तर बी तेवढं समाधान वाटत नाही. तर तर त्याप्रमाणे माणसांच्या इच्छा वाढत जाते, तरी सुद्धा असल्या ह्याच्यामध्ये बाबांचं म्हणणं होतं जे काही भेटलेले आहे गुरुमाऊलीची कृपा आशीर्वाद भगवंताच्या कृपेने आम्हाला मिळालेले आहेत, परंतु हेच आनंद, हेच शांती, हेच सुख शेवटपर्यंत आमच्या जीवनात असावे एवढंच पाहिजे आपा गुरुमाऊली म्हणून सकाळी म्हणत होते. तर माझा अगोदरच माझं यूट्यूब चॅनल त्यांनी पाहिलेले आहेत, जवळजवळ एक हजार तासाचा माझा प्रवचन आहे आणि शिवानंद आश्रम तमलूर म्हटल्याबरोबर ते यूट्यूबमध्ये येत असतात.
हो,
कधी कधी मी महाराष्ट्र महाराष्ट्राचा नसून मी कर्नाटकातला आहे, तरीसुद्धा महाराष्ट्रात येऊन बरेचसे मराठी लिहिणं शिकलोत आणि बोलणं बी शिकलोत.
श्रावण महिन्यात तेच बघितलं महाराज, आम्ही आता येणार नाही. हो.
तर नंतर मराठीमध्येच जास्त प्रवचन माझा तुम्हाला आढळतात. ज्यांनी श्रद्धेनं हाक मारले, बघा देव तर तुम्हाला दिसत नाही, न दिसणारा देवाला हाक मारल्यानंतर येतोच म्हणून काही सांगता येत नाही. म्हणून माधवजी विचार केले, न दिसणारा देवाला हाक मारत बसण्यापेक्षा दिसणारा देवाला हाक मारावा. मुंबईपर्यंत धावून माऊली येतात म्हणून त्यांनी संकल्प बाळगून या ठिकाणी आज त्यांचा संकल्प या ठिकाणी पूर्ण होत असलेले फार आम्हाला आनंद वाटला. व तसेच आपले हेमा दीदी काही वर्षापूर्वी आले होते, आपल्या कर्नाटकचे आहेत त्यांनी. तर संतानाचा सौभाग्य त्यांच्याकडे नव्हता, तर काही काही अनावधानानं किंवा काही दोन तीन पोट त्यांचा पडला होता. नंतर माझ्याकडे ते आले, आप्पा काही करा, आमच्यावर कृपा करा म्हटलं तर आमच्या सानिध्यात माताजी राहिले. तर तदनंतर शिवानी दीदी त्यांच्या आगमन या भूलोकावरती अवतार घेतले. शिवानी दीदी एवढं उंच झालेलं, उभं टाकून सांग, पुढं उभं टाक.
हा बघा एवढा उंच झाले शिवानी दिदी. बस तेव्हापासून हेमा निरंतर आता मुंबईहून एक येणार आहे ते भेटायला म्हटलं तर हेमा येवलाले असं असेल म्हणून डायरेक्टच बोललो मी. तर हां त्यांनीच येवलाले म्हणून म्हटले. तर तेव्हापासून एक नितांत सेवा प्रतिवर्ष कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी अन्नक्षेत्रामध्ये त्यांचे सहयोग लाभते, येऊन भंडारा करत राहतात. आणि अशा प्रकारचे निष्ठा बाळगणारे अजून ते मुलगा वकर्णा पाटील, तिथं एक तांडा आहे, वकर्णाचा तांडा, मुखेडच्या पलीकडे लागतो.
अच्छा अच्छा. अच्छा, देगलूर. हा, मुखेड मुखेड.
हां, उजवीकडे तुम्हाला लागतो गावाकडे जाताना.
पोखरणा.
हां, तर रात्री स्टेटस ठेवले यांनी, मुंबईला महाराज निघालेत म्हणून.
हा, बरोबर आहे.
ते स्टेटस बघून आप्पा कुठं आहे तर वास्तव्य म्हटलं तर जवळजवळ पन्नास किलोमीटर दुरावरून सकाळी सकाळी पहाटे पहाटे तो निघाला.
हो. हा,
तर यांनी सुद्धा तीस चाळीस किलोमीटरच्या अंतरावर बघा, भेटायची इच्छा असेल तर त्या प्रकारे तळमळीनं माणूस येऊन भेटू शकतो, परंतु आंतरिक प्रेम पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
तेवढं लांब कोण जावं, कशाला भेटावं, मोबाईलमध्ये बोललं तरी बी चालते असं म्हणून माणूस टाळू शकतो.
बरोबर.
परंतु अशा प्रकारच्या निष्ठा या भक्तांनी या ठिकाणी बाळगल्यामुळं आज फार आनंद वाटला. एवढा वैभवामध्ये आम्हाला सुद्धा असल्या प्रकारच्या बिल्डिंगमध्ये राहण्याचे योग येतो, लक्षात आलं का?
काय बोल.
तर मी
तुमचे पाय लागले हेच आमचं भाग्य म्हणावं लागलं की.
मी एक वेळ एक वेळ उल्हासनगरला आलो होतो, उल्हासनगर.
उल्हासनगर, हा. बापरे.
तर उल्हासनगरला असंच रात्री बारा वाजता पोहोचलो. तर ते सगळे झोपी गेले होते. मला आवर्जून आमंत्रण होतं या म्हणून. एक वॉचमन तेवढा जागा होता आणि नंतर सांगितलं हेच आहे ते घर, सांगून ठेवले ते महाराज येणार आहे आणि व्यवस्था करा म्हणून. सगळं व्यवस्था झाल्यावर पहाटे चार वाजता येऊन मी योगा वगैरे करत होतो. त्यावेळे एक माताजी आले, येऊन तिथं बसले. दर्शन घेऊ का म्हणलं, घ्या म्हटलं. तर हे मालकीन कधी उठणार आहे, किती वाजता उठणार आहे? तेवढा साधा सीधा होती माय, मीच आहे मालकीन म्हणली ते. बरं तुम्हीच मालकीन असेल तर बोलता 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 मी त्यांना विचार केलं, माय काय व्यवहार आहे, एवढा भव्य बंगलामध्ये तू राहतीस, जवळजवळ शंभर कोटीचा बंगला होता ते. तर सगळं पार्किंग पिर्किंग सगळं त्याचं स्वतःच. महादेवाचं मंदिर त्या ठिकाणी स्थापना केले अंगणामध्ये. विचार केला तुझं कारोबार उलाढाला किती आहे, साडेतीन हजार कोटीचा मालकी नाही म्हणली त्याने.
आणि उल्हासनगरमध्ये दोन रोड त्यांच्या कल्पना सरोज म्हणून रोड आहेत दोन तीन. मोदी पद्मभूषण पदवी त्याला दिले. तर त्यांच्या हिस्ट्री ऐकलं युट्यूबमध्ये जाऊन तुम्ही विचारलं तर दोन दोन रुपयाचं ते मजुरी करत होती ती मुलगी, मागासवर्गीय आहे समाजाची. दोन रुपये दररोज दोन रुपये मजुरी करून जगलेली मुलगी आहे. तर एवढा तुमच्या आशीर्वादानं, शंभूच्या कृपा आशीर्वादानं एवढं वैभव मिळाले आप्पा म्हटलं तर सगळा वैभव मिळणं महत्वाचा नाही, ज्यांच्या आयुष्यामध्ये संत आणि सद्गुरू भेटतात त्यांच्या एवढं भाग्यशाली दुसरं कोणीच नाही. सुविधा ज्यादा है लेकिन शांति नहीं है. लेकिन शांति आपको मिलना है तो संत का सहवास तो करना पड़ेगा, गुरु का सानिध्य तो आपको मिलना चाहिए. तो जब संत महात्मा जब आपका सामने बैठता है तो तब जो वैभव आपको मिला है वो वैभव में उतना आनंद आप नहीं लूट सकते. इसलिए संत ते अक्षयी समाधान. दादाला फार आनंद वाटला बाबाला. सकाळी सकाळी मी वॉकिंग करताना इतका सुंदर ते बोलले मेलले, सुखाचा संतती सुखाचा संपत्ती, संपत्त भरपूर आहे, रावणाजवळ काही कमी नव्हता. लक्षात आलं का? संपत्त भरपूर आहे परंतु समाधान, संतान भरपूर आहे परंतु समाधान नाही. कुठं काय पळतो, कुठं काय पळतो, कुठं कुठं पळतो, कुठं पळतो आणि खातो पितो, धिंगाणा करतो, वाटोळ करतो, नाव बदनामी करतो. असल्या संतान पोटी येण्यापेक्षा लाखात एक असावा म्हटल्याप्रमाणे. काय नाव तुमचं मुलाचं नाव?
संकेत.
संकेत. बघा किती संकेत, त्यांच्याकडे संकेत करण्यासारखं ते लेकरू आहे. इतकं समाधान मला बोलले गुरुमाऊली. हाँ गुरुजी आपका आशीर्वाद हम लेना चाहते हैं, पिताजी है, माताजी ऊपर है, आपको मिलने के लिए आने वाले हैं, असं म्हणून त्यांनी बऱ्याचशा गोष्टी बोललं. परंतु
ही संकेतची आई उभी राहा, उभी राहा.
हो दिसलेले.
उभी राहा. ही संकेतची आई.
हो. तुमच्याकडे संकेत करले, तुमच्याकडे संकेत करतात.
ही संकेत आणि शांभवी.
हो, शांभवी.
ही शांभवी.
हो, शांभवी.
संकेतची बायको.
छान.
आणि ती नात. राजू कुठे गेली? आतमध्ये.
एवढा खुश राहणारे सून, खुश राहणारे सासू, खुश राहणारे सासरे फार लाखात करोडोमध्ये एक मिळतात नाही. लक्षात आलं? शिकायत सांगणारे भरपूर राहतात, परंतु शिकायत शिकायत तर राहते काही थोडं बहुत, परंतु शंभर टक्के शिकायत म्हणलं तर लई अवघड होते.
गुरुकृपा सगळी. हा.
म्हणून हा, भाग्यशाली आहे. तर अशा प्रकारच्या एक आनंदाचा क्षण एवढा लांब येऊन तुम्हाला भेटणे आणि तुमच्यासारखे लोकांना भेटणं सुद्धा आम्हाला आमचं ऊर्जा वाढते.
झालं का? रडणाऱ्याला बघून आमचं आम्हाला बी रडू येते, हसणाऱ्याला बघून आम्हाला बी हसू येते.
हसू येते, बरोबर.
तर एवढा मोठा संकटातून दहा पंधरा वर्षापूर्वी पुरं चिरपाड झाले आणि बायपास झाले, नऊ ब्लॉकेज निघाले, तेवढ्यातून एवढं खणखणीत येते.
हा, बायपास. हा,
लक्षात आलं का?
आशीर्वाद
हे तर माऊलीचं कृपा म्हणावं. आणि अशा प्रकारच्या सहन करण्याचा सहनशीलता भगवंत आम्हाला करू. दुःख यावं काय हरकत नाही, परंतु त्याला सामना करण्याची शक्ती मात्र मिळावी.
शक्ती द्यावी.
तर पडले, बस धडक दिले,
हो.
हो,
आता उठता येना बसता येना, अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये आणि अशा परिस्थितीमध्ये स्वतः बी उभा राहिले, एवढा बिल्डिंग बी त्यांनी उभा केले. लक्षात आलं का? स्वतः उभा उभा राहिले तर आणि बिल्डिंग सुद्धा उभा त्या ठिकाणी केलेले.
हा,
तर असाच प्रगती पथावर जात असताना माऊलीचा सानिध्य बाळगून निरंतर सेवेमध्ये तुम्ही तत्पर राहतील. येळभर बोललं तरी माझं काही सरत नाही, तरी गोड
आम्ही तर कोरोनामध्ये वरी जाऊन खाली आलो. मी तर कोरोनामध्ये
<laughs>
यायना पण वरी जाऊन खाली आली
चौदा पंधरा.
हो का?
करोनामध्ये.
करोना एकोणीस साली,
कोरोना
कोरोना ऍडमिट होते.
करोना एकोणीस वीस ला.
कोरोनाच्या काळामध्ये बोललो त्याला, काय टेन्शन नाही.
हो.
आता सात आठ माणसाला जे आम्ही बोललो कोरोनाच्या काळामध्ये सगळे जिवंत राहिलेत.
हा,
आता लास्ट म्हणून बोललेत मला.
हो
आता आखरीचा भाषा आहे आप्पाजी, आता आखरीचा रामराम घ्या म्हणून सांगत असताना मी म्हटलं आखरीचा नाही, हे तुमचं फर्स्ट होणार आहे म्हटलं.
बरोबर आहे.
हो.
धर्माबादी विश्वनाथ महाराज म्हणून होते, त्याला बीपी, शुगर, बायपास सर्जरी, एवढा दमा सगळं असताना सुद्धा आणि तो व्यक्ती आता आखरीचा स्टेज आहे म्हणून ते कोरोनाचं जे राहतं ना टार्गेट, त्याचं काही सतरा हा स्कोर, हे स्कोर आखरी ओलांडले आप्पा, हे लास्ट तुम्हाला बोलायचं आहे यांना थोडं बोला असं म्हणून म्हटलं तर मला फोन करून दिले.
टार्गेट हो हो सतरा अठरा स्कोर.
घडलेलं घटना बोलतो विश्वनाथ आप्पाचं.
हा.
मी म्हटलं कोण म्हणते तुम्हाला कोरोना नाही, पन्नास टक्के कमी झाले तुमचं आज म्हणलो मी. एवढ्यालाच डॉक्टर येऊन चेकअप केले, पन्नास टक्के कव्हरेज झाला होता, तुम्हाला कोण दिले डोस म्हणले डॉक्टर, आमच्या गुरुमाऊली डोस दिले त्याला दुपारी, आणि तिसऱ्या दिवशीच त्याला सुटकारा झाले तिथे त्या ह्याच्यापासून. तसा श्रद्धावान लभते ज्ञानम म्हटल्याप्रमाणे श्रद्धेनं हो आपल्याजवळ राहते न राहते ती गोष्ट वेगळी, परंतु ज्यांनी श्रद्धा ठेवलेली असतात त्यांच्याकडे मात्र शंभर टक्के त्यांना फल मिळणार आहे.
एक श्रद्धा श्रद्धा असावं लागतं.
द्रोणाचार्य फक्त चिखलाच्या मूर्ती ठेवून एकलव्य पूजा केला होता तरी अनंत विद्या प्राप्त त्यांना झाला होता, परंतु द्रोणाचार्यालाच माहिती नव्हतं एवढं विद्या राहते म्हणून. हा अशा प्रकारच्या मूर्ती ठेवून त्यांनी ज्या ठिकाणी पूजा केलं त्याप्रमाणे श्रद्धा तुमचा या ठिकाणी असल्यामुळे एका आनंदाचा क्षण या ठिकाणी आम्ही पाहू लागलो. असाच सुखशांती समृद्धी आयुष्य आरोग्य.
साधू संत साधू संत
घरात चौथी दिवाळी दसरा.
तुमची दिवाळी. आणि ज्या दिवशी गुरुमाऊली पाऊल ठेवतात, वार बघायचा नाही, तिथी बघायचं नाही, नक्षत्र बघायचं नाही, योग बघायचं नाही, कर्ण बघायचं नाही, काही बघायचं नाही.
दीपा पूजा दीपाला ऐक म्हण.
ज्या हा
ऐक जरा, एक गुरुमाऊली काय म्हणायचं ऐक जरा.
हा
पटकीन ये पट.
चौथी दिवाळी दसरा.
जरूर तुम्ही.
कोणी द्यायचे?
हा.